कोरोनामधला पहिला गणेशोत्सव होता. सगळीकडे त्या गणेशोत्सवाची काही का असेना पण गडबड चालू होती. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्या वर्षी पर्यावरणपूरक गणपती घ्यायचं ठरवलं होतं. का माहीत नाही, पण त्या वर्षीच्या गणेशोत्सवात माझं मन रमत नव्हतं. शेवटी ती श्रींची मूर्ती घ्यायला आम्ही गेलो. श्रींची मूर्ती घेतली, पण का माहीत नाही मला ती मूर्ती बघता क्षणी सुद्धा प्रसन्न वाटत नव्हतं किंवा ती मनाला भावली नाही. पण दुसरी मूर्ती बघावी म्हणून आम्ही पुढच्या स्टॉलकडे गेलो, पण काही कारणास्तव आम्हाला ती मूर्ती घेत घेता आली नाही आणि आधी जी पाहिली होती तीच मूर्ती घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर त्याची विधिवत प्राणप्रतिष्ठापना झाली, सर्व सागर संगीत नैवेद्य पार पडले. माझ्या सासरी दीड दिवसाचा गणपती असतो. त्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर आम्ही असा विचार केला की आई वडील दोघंच राहतात, त्यांच्या घरीसुद्धा नैवेद्य देऊन यावा. ऑगस्ट महिना म्हणजे पावसाळ्याचे दिवस होते. आई वडिलांकडे सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा त्याच वर्षी आम्ही श्रींची पर्यावरणपूरक मूर्ती दिली होती, कारण दोघंही वयस्कर असल्यामुळे कोरोना काळात त्यांना बाहेर पाठवणं शक्य नव्हतं, म्हणून ती मूर्ती त्यांच्याही घरी आम्ही पाठवली होती. त्यांनीही तो फोटो काढून पाठवला होता प्राणप्रतिष्ठापना केलेला, पण का माहीत त्या मूर्तीचे डोळे सुद्धा मला निस्तेज वाटत होते. शेवटी असं तसं करत चार पाच वाजता आई वडिलांकडे पाऊस संपल्यावर जावं या विचाराने मी भाजी निवडत बसले होते. माझे मिस्टर काही कामानिमित्त बाहेर पडले होते. पाच वाजता वडिलांचाच फोन आला. मी अगदी उत्साहाने फोन उचलला. बाबा, मी एक दहा मिनिटात पोहोचते नैवेद्य घेऊन. बाबा म्हणले, हो ये तू, पण मला घशामध्ये थोडा त्रास होतोय, तर डॉक्टर म्हणाले की बघ टेस्ट करतो का. त्या क्षणी माझ्या पायाखालची जमीन हादरली. का माहीत नाही मनात एक वेगळीच चलबिचल चालू झाली. मी म्हटलं तुम्ही थांबा, मी मिस्टरांना पाठवते. मिस्टर पाच मिनिटात घरी पोहोचले. तिथे सुद्धा माझ्या वडिलांनी समयसूचकता दाखवली. ते म्हणाले, जावई बापू तुम्ही गाडीवरून या की, मी जातो रिक्षातून, कारण काळ चांगला नाही आहे ना, काय माहिती कुणाला काय होऊ शकेल. असं म्हणत बाबा निघाले टेस्टिंग करायला. पण गणपतीचा ऐन दिवस असल्यामुळं त्या दिवशी कुठेही टेस्टिंग अवेलेबल नव्हतं. शेवटी रुग्णालयामध्ये ओळखीचे आम्हाला टेस्टिंग मिळालं. तिथं टेस्टिंगला ते गेले. टेस्टिंग केल्यानंतर वडिलांची टेस्ट पॉझिटिव्ह आली. पॉझिटिव्ह आल्यानंतर वडिलांनी पहिला फोन मला केला, ताई तू काही घाबरू नको हां, मी आता ॲडमिट होतोय, माझी टेस्ट फक्त पॉझिटिव्ह आली आहे, बाकी काही नाही. पण ओळखीचं असल्यामुळे आमच्यापर्यंत सगळे रिपोर्ट्स पोहोचले होते. पंचवीसपैकी तेवीस टक्के भाग कोरोनाने व्यापला होता. सत्याहत्तर टक्के ऑक्सिजन त्यांच्या शरीरात फक्त सत्याहत्तर ऑक्सिजनची पातळी आली होती. का माहीत नाही माझे अश्रू तेव्हाच चालू झाले, पण तरी धीर धरला. म्हटलं ठीक आहे. थोड्या वेळाने भावाला त्यांनी फोन करून सांगितलं, काय नाही रे तू ये परवा. भाऊ आणि वहिनी माझे पुण्यात होते, कारण त्यावेळेस क्वारंटाईनच्या शिक्क्याशिवाय कुठेही एंट्री नव्हती. मग असं सांगितल्यानंतर भावाचा फोन आला, ठीक आहे तू बघ, मी येतोच आहे उद्या.
ठीक आहे म्हणलं, कसं बसा धीर धरला. मिस्टर परत दवाखान्यात गेले, प्रसादाचा डब्बा त्यांना दिला. डब्बा खाल्ल्यानंतर त्यांनी एक इच्छा व्यक्त केली की मला प्रांजलीशी बोलायचं आहे, कारण वडिलांचा शेवटी मुलींवरचा जीव सांगण्यात शब्द नाही आहेत. शेवटी मी तो फोन उचलला, व्हिडिओ कॉल होता. त्या डोळ्यात सुद्धा त्यांची मला बघण्याची अगतिकता मला जाणवत होती. डोळे उघडता येत नव्हते, पण ताई बघतीयस ना, हे बघ मला ऑक्सिजन लावलंय, तुला कसं वाटतंय बघ, हे बघ मला किती डॉक्टर बघतायत. मी म्हटलं बाबा तुम्ही थांबा, एक शब्द माझ्याशी बोलू नका, तुम्ही या आठवड्यात काय गोळ्या घेतलायत, काय केलंय ते स्पष्टपणे डॉक्टरांना सांगा. तिथं तुम्ही नाही, मी नाही, आई नाही, दादा नाही, डॉक्टर आणि तुम्ही आहात हे समजून सांगा की तुम्ही काय केलं या आठवड्यामध्ये की तुम्ही एवढं अंगावर काढलंय. तुम्ही शेवटी मी तो फोन कट केला. दुसऱ्या सेकंदाला मी माझ्या भावाला फोन लावला, तू निघ पहिला, जसा असशील तसा निघ, मला माहीत नाही दुसरं, तू मला इथं चार तासाच्या आत पोचला पाहिजेस. शेवटी तो फोन कट केला. देवकृपेने म्हणा त्याला पाच मिनिटात गाडी मिळाली, कारण पुण्यावरून सोलापूरला कोरोना काळात येणं शक्य नव्हतं. तो रात्री एक वाजता इथं पोचला. तो फोन झाल्यानंतर त्यांचं जेवण झालं, सगळं झालं. त्यानंतर माझा आणि त्यांचा संपर्क तुटला. त्यांनी मला शेवटचं बघितलं, मी त्यांना शेवटचं बघितलं. पण दादा आल्यानंतर एक वाजता फोन आला की मला क्वारंटाईनच्या शिक्केत कुठेही राहता येणं शक्य नाही. शेवटी तो सुद्धा जाऊन त्याच घरात राहिला जिथं कोरोना होता. राहिल्यानंतर सकाळी सहा वाजेपर्यंत माझ्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. सगळे देव पाण्यात घातले, सगळे स्तोत्र आयुष्यात मी कधी पठण केलं नाही, पण मी सगळ्या देवांना पाण्यात ठेवलं, सगळे स्वामी समर्थ आणले, गणपती आणले, सगळे आणले. पण शेवटी सव्वा सहाला जी भीती होती तो फोन वाजला. सगळे नातेवाईक असतील तर तुम्ही दवाखान्यामध्ये या. सव्वा सहा वाजता त्यांना व्हेंटिलेटरवर घेण्यात आलं. शेवटी तिथं पोचलो, गेलो. पण शेवटच्या या अविस्मरणीय प्रसंगात म्हणजे आम्ही एकमेकांना पकडून रडू शकलो नाही. आईलाही कोरोना होता, भाऊ क्वारंटाईन होता. आणि एकच प्रश्न, असंख्य प्रश्न मनात घेऊन आजही मी जगतीये, तुम्ही मला का बोलवलं नाही, का सांगितलं नाही, मी आले असते मला कोरोना झाला असता याची भीती होती. या सगळ्या प्रसंगांना अनुत्तरित ठेवून ते गेलेत कायमचे. धन्यवाद.